Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत अमाप उत्साहात मतदान, मतदारांच्या लांबच लांब रांगा. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सायंकाळी सदुसष्ट टक्के इतके चुरशीने मतदान झाले. सकाळी सात वाजल्यापासून शहराच्या सर्व मतदान केंद्रावरती महिला तसेच पुरुष मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. अशीच स्थिती शहरालगतच्या ग्रामीण भागातही होती. त्यामुळे हातकणंगले लोकसभा निवडणुकीत इचलकरंजीकरांचा कौल निर्णायक ठरणार आहे. यंदा मतदारांनी कुणाच्या निमंत्रणाची वाट न पाहता स्वतःहून मतदान केंद्र गाठले. त्यामुळे मतदारांना गृहीत धरून राजकारण करण्याचे दिवस नेते मंडळींसाठी संपलेत याची प्रचिती मंगळवारी आली. त्यामुळे भविष्यातील सर्वच निवडणुका राजकीय नेते मंडळींना आत्मपरीक्षण करण्यास भाग पाडणाऱ्या ठरणार आहेत. दरम्यान हातकणंगले लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात एकूण सत्तावीस उमेदवार आपले नशीब आजमावत होते. या सर्वांचे राजकीय भवितव्य मंगळवारी मतपेटीत बंद झाले आहे. उमेदवारांची संख्या यंदा मोठी असली तरी खरी लढत धैर्यशील माने, राजू शेट्टी, सत्यजित पाटील, डी सी पाटील या चार उमेदवारातच झाली. यावेळी अन्य उमेदवारांचा फारसा प्रभाव दिसून आला नाही. यावेळी मतदानाची टक्केवारी वाढल्याचे प्रशासनाने म्हणणे आहे. त्यामुळे ही वाढीव टक्केवारीची मते कुणासाठी फायद्याची तर कुणासाठी धोक्याची घंटा ठरणार हे चार जूनला निवडणूक निकालातून स्पष्ट होणार आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.